नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जो भुईकोट किल्ला आहे तिथे जी लीडर्स ब्लॉक म्हणून आहे, तर तिथे लीडर्स ब्लॉक म्हणजे काय, तर जिथे आपले नेते ज्यांना बंदी बनवून ठेवलेलं होतं, त्याच्यातलं मी कुठे आलेली आहे, पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे लिहिलेलं आहे पुस्तक, तर त्यांच्या ह्या खोलीत मी आलेली आहे आणि तिथे एक हे पुस्तक ठेवलेलं आहे, ज्याच्यात काय आहे, हे काय आहे?
Life of Nehru.
हां, Life of Nehru असा एक album आहे आणि याच्यात जे काही आहे आता मी तुम्हाला हे दाखवते. बघा, हे त्याच्यात असे कात्रणं ठेवलेले आहेत, म्हणजे त्या काळी जे काही पेपरमध्ये छापून आलेले होते कात्रणं,
नजर कैद केलं होतं त्यांना इथं, नजर कैद.
तर ती ही सगळ्या माहिती इथे दिलेली आहे. नजर कैदेत त्यांना सगळ्यांना इथे ठेवलेलं होतं. तर हा तो album आहे जो मी आत्ता तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. ठीक आहे. आणि भुईकोट किल्ल्याची एक प्रतिकृती आत बनवली आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते, म्हणजे नेमका भुईकोट किल्ला कसा होता, तर ही ती प्रतिकृती आहे बघा भुईकोट किल्ल्याची. बघा, तर अशा पद्धतीने हा भुईकोट किल्ला आहे. ठीक आहे.